राज्यभरात सध्या होळीचा उत्साह पाहायला मिळत आहे. यावर्षी 14 मार्च 2025 रोजी होळी आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आहे. त्यामुळे राज्यासह देशभरातील बाजारपेठांमध्ये गर्दी पाहायला मिळत आहे. अनेक जण होळीसाठी रंग खरेदी करत आहेत, तर अनेक जण पूजेचं सामान खरेदी करत आहेत. होळी सणाच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते, पण अनेकदा रंगपंचमी सादर करत असताना या सणाला गालबोट लागतं. काही अनपेक्षित घटना या दिवशी घडतात. त्यामुळे अशा घटनांपासून सर्वसामान्य नागरिकांचा बचाव व्हावा यासाठी मुंबई पोलिसांनी काही महत्त्वाच्या सूचना जारी केल्या आहेत. आणि पोलिसांनी जारी केलेल्या या सूचनांचं किंवा नियमांचं जर पालन केलं नाही तर तुम्हाला कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल. तर हे कोणते नियम आहेत हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. होळी सण आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी एक नियमावली जारी केली आहे. सध्या मुस्लिम समाजाचा रमजान महिना सुद्धा सुरू आहे आणि होळीच्या दिवशी शुक्रवार म्हणजेच जुम्मा सुद्धा आहे आणि या दिवशी मुस्लिम लोक त्या संख्येने मशिदीमध्ये नमाज पठणासाठी जातात. समाजात कोणत्याही प्रकारचं तेढ निर्माण होऊ नये तसेच कोणतेही विकृत कृत्य कोणीही करू नये म्हणून पोलिसांकडून होळी आणि रंगपंचमीसाठी खबरदारी घेत काही महत्त्वाचे नियम जारी करण्यात आले आहेत आणि हे नियम 12 मार्च ते 18 मार्चपर्यंत लागू असणार आहेत. तर हे नियम काय आहेत ते आपण पाहूया. नियम क्रमांक 1, होळीच्या दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या दिवशी लाऊडस्पीकरवर गाणी लावली जातात, पण अशा वेळी अश्लील गाणी लावण्यास बंदी आहे. अर्थात अश्लील गाणी लावणं हे अयोग्यच आहे, हे आपल्या नैतिकतेत बसत नाही, पण तरीही अनेकांकडून अशा प्रकारचं विकृत कृत्य केलं जातं. ही बाब लक्षात घेऊन मुंबई पोलिसांनी अश्लील गाणी वाजवल्यास कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. नियम क्रमांक 2, होळी आणि रंगपंचमी साजरी करत असताना समाजात तेढ निर्माण होईल असं कृत्य करू नका असं आवाहन मुंबई पोलिसांकडून करण्यात आलं आहे. नियम क्रमांक 3, धुलिवंदनाच्या दिवशी अनेकांकडून बेशिस्तपणे वागलं जातं. काही जण रस्त्याने ये जा करणाऱ्या अनोळखी व्यक्तींवर रंग फेकतात. अनेक जण अनोळखी व्यक्तीवर पाण्याचे फुगे किंवा पिशव्या फेकतात. यामुळे वाद होतो. त्यामुळे असे वाद टाळण्यासाठी मुंबई पोलिसांनी नियमावली जारी केली आहे. अनोळखी व्यक्तींवर रंग फेकल्यास कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून बजावण्यात आलं आहे. तसेच होळी साजरी करण्यासाठी काही परिसरात तरुणांकडून सार्वजनिक वर्गणी मागितली जाते. यासाठी जबरदस्ती देखील केली जाते. पण होळी आणि रंगपंचमीनिमित्त जबरदस्ती वर्गणी मागणाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जाणार आहे आणि रंगाने किंवा पाण्याने भरलेले फुगे फेकल्यास कारवाई होईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे जरी हे नियम मुंबई पोलिसांनी जाहीर केलेले असतील तरी सुद्धा भारताचे जबाबदार नागरिक म्हणून आपण सुद्धा या नियमांचे पालन करूया आणि कोणतेही वाईट कृत्य न करता, कोणाच्याही भावना न दुखावता आनंदाने होळी साजरी करूया. आणि तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्यातर्फे होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की कमेंट करून सांगा, इतरांना सुद्धा शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. आणि हो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.